महाकारुणी तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज भाद्रपद पौर्णिमा आहे. सर्व जगातील बौद्धांना या भाद्रपद पौर्णिमेच्या हार्दिक अशी शुभेच्छा. खरं तर भगवान बुद्धाचा धम्म या देशातच उगम पावलेला आहे आणि भगवान बुद्धाने चौऱ्याऐंशी हजार स्कंदामध्ये हा धम्म सर्वांना सांगितलेला आहे. त्याचं मोठं त्रिपिटक झालेलं आहे आणि <clears throat> एकेकाळी भारत जम्बूद्वीप हा पूर्णपणे बुद्ध राष्ट्र म्हणून उदयास आलेलं होतं. मध्यंतरीच्या पुष्यमित्र शुंगाच्या कारकिर्दीनंतर पुन्हा बुद्धाचा प्रकाश लोपला आणि अंधार युग सुरू झालं आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली आपण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला धम्मदीक्षा घेतली आणि या भारतामध्ये पुन्हा धम्मचक्र प्रवर्तन झालेलं आहे. खरं तर बौद्ध जगतामध्ये प्रत्येक पौर्णिमा ही पवित्र मानली जाते. पौर्णिमा, अमावस्या, अष्टमी हे बौद्धांचे खऱ्या अर्थाने एक प्रकारचे सणच आहेत आणि त्याला कारण तशीच आहेत. भगवान बुद्धाने जो धम्म दिला तो धम्म सर्व लोकांनी स्वीकारला आणि भगवान बुद्धांनी ज्या ज्या लोकांना आपला उपदेश केला त्यात पौर्णिमा हा दिवस सुद्धा खूप महत्वाचा आहे. खरं तर भारतातील आणि जगातील सर्व लोक पौर्णिमा या दिवशी आणि अष्टमी अमावस्याला सुद्धा उपसत वृत्त करतात. उपसत वृत्त म्हणजे त्या दिवशी स्नान करून दिवसभर ब्रह्मचर्य पाळायचं आहे, शुभ्र वस्त्र घालून बुद्धविहारात जायचं आहे. तिथं जर भंते उपलब्ध असतील किंवा बौद्धाचार्य उपस्थित असतील त्यांच्याकडून अष्टशील ग्रहण करायचं आहे आणि तिथंच आपली धम्मवंदना घ्यायची आहे. सहपरिवार गेलं तर अधिकच चांगलं. त्या दिवशी संपूर्ण कुटुंबाने आपल्या घरातील वातावरण वातावरण पवित्र ठेवावं आणि बाराच्या आतमध्ये भोजन करावं. दिवसभर गोर गरिबांना अन्नदान, वस्त्रदान, जे दान देता येईल धम्मदान ते करत राहावं आणि संध्याकाळी फलाहार करावा. उच्च दागिने, वस्त्र त्या ठिकाणी वापरू नये, त्या दिवशी उच्च आसनावर झोपू नये. अशा प्रकारे जर उपोसथ वृत्त केलं तर आपण पंचशिलेत राहतो, अष्टशिलेत राहतो आणि दिवसभर आपला पुण्यकर्मात जातो. दरेक बौद्धाने जर कुटुंबाने असं केलं तर निश्चितपणे आपण बौद्ध धर्माच्या प्रसाराला अधिक वेगाने गती देऊ शकतो. आता या भाद्रपद पौर्णिमेचं जे महत्व आहे, या दिवशी कोशल नरेश प्रसेनजित हा फार मोठा राजा होऊन गेला. नव्हे तर शुद्धोधन राजाचा जे राज्य होतं ते सुद्धा कोशल नरेश यांच्या आधिपत्याखाली होतं. त्यामुळं साहजिकच शुद्धोधन राजा सिद्धार्थ गौतम हे प्रसेनजित राजाचे जवळचे स्नेही होते. सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाल्यानंतर पहिल्यांदाच कोशल प्रदेशाच्या जेतवन विहारात येतात आणि विहारात आल्यानंतर असंख्य भिक्खूंच्या समुदायात ते चारिका करतात. राजाला ही वार्ता जाते आणि राजा सुद्धा जेतवनामध्ये आपला सर्व लवाजमा घेऊन तथागतांच्या दर्शनासाठी जातात, तथागतांच्या भेटीसाठी जातात. रथ बाजूला ठेवून, बाकी साधन वाहतुकीच्या बाजूला सोडून सर्व समुदाय राजासह जेतवनात जातो. राजा प्रसेनजित भगवान बुद्ध जिथं बसले तिथं जातात, पंचांग प्रणाम करतात, कुशलक्षेम विचारतात आणि मग म्हणतात, हे राजा, हे तथागता, आज धम्म राजा आमच्या नगरीत आलेला आहे, लोकनायक आमच्या नगरीत आलेला आहे, जगन्नायक आमच्या नगरीत आलेला आहे आणि मग आमची नगरी पवित्र झालेली आहे आणि खरोखरच आज माझी इच्छा आहे की तथागता तुम्ही आम्हाला उपदेश करावा. त्यावेळेस तथागत जो उपदेश करतात तो संपूर्ण जगातील राजांना, लोकशाहीच्या प्रमुखांना नव्हे तर भारताच्या प्रमुखांना सुद्धा शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा फार चांगल्या गोष्टी आहेत. ते म्हणतात, हे राजा, आपल्या प्रजेवर एकुलत्या एक मुलासारखं प्रेम करा. एकुलत्या एक मुलावर आई वडील ज्या पद्धतीने प्रेम करतात, त्याचं आरोग्य पाहतात, त्याचं उदरनिर्वाह चांगला करतात, त्याला शिक्षण चांगलं देतात, त्याचे हौसमौज पुरवतात आणि स्वतःला सुखात ठेवतात, तसं राजा, तू राजा आहेस, प्रत्येक नागरिकास, नगरीच्या प्रत्येक जनतेला तू आपल्या एकुलत्या एक मुलाप्रमाणे प्रेम दे.
त्यांच्यावर जुलम जबरदस्ती करू नको. कारण राजाचा हव्यास असतो धनसंपत्तीसाठी, स्वारीसाठी, मग जुलूम जबरदस्ती होते. खरं तर आज आपल्या देशामध्ये झारखंडमध्ये जुलूम जबरदस्ती चालू आहे. आदिवासी लोकांना नागवलं जात आहे आणि आपण लोकशाही प्रजातंत्रामध्ये राहत असताना सुद्धा होतंय. हे आपल्या या देशाच्या लोकांनी सुद्धा याकडे पाहिलं पाहिजे की लोकांवर राजाने जुलूम करता कामा नये. खरं तर त्यांना रोजगार दिला पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना चांगल्या प्रकारचं वागवलं पाहिजे. हे जर केलं तर निश्चितपणे ते राज्य सुखी असतं. हे राजा, तुझा प्रत्येक अवयव यावर तुझं नियंत्रण ठेव. आता राजाचे अवयव काय, आपले अवयव काय सारखेच असतात. राजाचं मन हे त्याचं एक अवयव असू शकतं अदृश्य स्वरूपाचं. राजा मनात राजाच्या मनात वाईट विचार आला तर वाईट प्रजेत तो काही गोष्टी करू शकतो. पण त्याचं मनच जर शुद्ध असेल तर तो लोकांच्या प्रती मंगल कामना ठेवेल. त्याचे हात आहेत ते शास्त्राकडे वळणार नाहीत, त्याचे पाय आहेत ते वाईट गोष्टीकडे वळणार नाहीत, अनाचाराकडे वळणार नाहीत आणि प्रजा सुखी राहील. हे राजा, तू कुमार्गाचा त्याग कर आणि सुमार्गाची वाट धर. मग कुमार्ग कुठले? तर प्रजेवर कर लादणं, प्रजे कोण नको तो सा, सारा वसूल करणं, त्यांच्या अन्यायाकडे दुर्लक्ष करणं, याचा त्याग कर आणि तू सन्मार्ग सन्मार्गाकडे जा. तू उच्चपदी आहेस म्हणून तू दुसऱ्यांना पायंदळी तोडू नकोस. हे राजा, तू श्रेष्ठ राजा जरी असला तर तुझं श्रेष्ठत्व कशात आहे? तू मोठा राजा असून सुद्धा जनतेला लेकरासारखं सांभाळतो, त्यांना सन्मानाने वागवतो. हेच तर खरं तू तुझे राजाचं राजपण आहे. आणि जे आपल्या जनतेमध्ये दुःखी आहेत त्या दुःखावर फुक्कर मार, त्यांना सुखी कर आणि त्यांना प्रत्येक जनतेतील आपल्या जनांना मित्र बनव. मित्र जसं एकमेकाची विचारपूस करतो, सुखदुःखाले धावून जातो, आणि अशा प्रकारे राजा तू अशा प्रकारे वाग की तुझं हे जे कोसल देश आहे तो पवित्र होईल, अशा प्रकारचा उपदेश करतात. आणि हे घटना चालू असतानाच राजाचा राजदूत येतो आणि प्रसेनजीतच्या कानात काहीतरी सांगतात. कानात सांगितल्यानंतर प्रसेनजीतचा जो प्रसन्न चेहरा असतो तो प्रसन्न चेहरा नाराज होतो. तथागत ते निहाळतात, हे राजा, तू आतापर्यंत चांगल्या मूडमध्ये होता, चांगल्या विचारात होता, प्रसन्न होता, आता काय झालं? त्यावेळेस सांगतो तथागता, काय सांग, माझी राणी मल्लिका हिला मुलगी झाली, ती दुःखी झाली आणि मी पण दुःखी झाले. तेव्हा तथागत त्यांना सांगतात, हे राजा, पुत्रापेक्षा कन्या बरी, कारण ती प्रकाश देते दोन्ही घरी. मुलगी जर झाली तर तिच्या माहेरी सुद्धा ती प्रकाशित करत असते आणि सासरी सुद्धा सासरच्या सर्व लोकांचं, पै पाहुण्यांचं जीवन प्रकाशित करीत असते. त्यामुळं तुला पुत्री झाली म्हणून दुःख करू नकोस, अशा प्रकारचा उपदेश या भाद्रपद पौर्णिमेला तथागतांनी राजा प्रसेनजित यांना दिलेला आहे. व आजची ही पौर्णिमा तशा अर्थाने मंगल आहे, कारण हे जे बुद्धाची वचनं आहेत हे राजांना दिलेत आणि आपल्याला त्यांनी दिलेले आहेत. यातून जनतेचं कल्याण होणार आहे, यातूनच मानवाचं कल्याण होणार आहे. तेव्हा ही ही पौर्णिमा आपल्याला मंगलमय जावो. आणि या पौर्णिमेच्या मी माझ्या भारतीय बौद्ध महासभा दौंड शहराच्या वतीने, जगताप परिवाराच्या वतीने सर्व भारतीयांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो, मंगल कामना व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.